Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
अकोले तालुक्यातील गणोरे येथे शेतकऱ्यांच्या दुधाला चाळीस रुपये हमीभाव द्या या मागणीसाठी गेली सहा दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून या उपोषणाकडे शासन कानाडोळा करत आहे. परंतु तालुक्यातील अकरा गावांनी आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शवत अकरा गावे बंद ठेवली आहे. दुधाला चाळीस रुपये हमीभाव द्या ही मागणी शासनाने मान्य करावी यासाठी अकरा गावांनी बंद पाळत आमरण उपोषणाला पाठिंबा दिला आहे. गणोरे येथील आमरण उपोषणाचा आज सहावा दिवस असून प्रशासनाला मात्र अद्यापपर्यंत जाग आली नसून शांततेच्या मार्गाने सुरू असलेले आंदोलन चिघळण्याची वाट सरकार पाहतंय का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आज अकोले तालुक्यातील संगमनेर तालुक्यातील जवळपास अकरा गावे बंद असून शासनाच्या धोरणांचा निषेध म्हणून गावे बंद ठेवत गावातील सर्व व्यवहार ठप्प झालेत. गणोरे, हिवरगाव, आमरे, डोंगरगाव, पिंपळगाव, निपाणी, समशेरपूर, वडगाव लांडगा, गुंजाळवाडी, सावरगाव पाट, विरगाव, कळस, मेंगाळवाडी आदींसह संगमनेर व अकोले तालुक्यातील एकूण अकरा गावांनी दूध उत्पादकांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा म्हणून आजपासून आपले व्यवहार बंद ठेवलेत. शासनाने तातडीने दूध उत्पादकांच्या मागणीची दखल घेऊन योग्य तो निर्णय द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.